नंदकुमार राऊत. मराठी साहित्य मंडळाच्या वतीनं अखिल भारतीय साहित्य संमेलन कोनगाव भिवंडी इथं होत आहे. त्याचं घुमटकर साहेब आणि त्यांच्या संस्थेनं मला अध्यक्ष निवडलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. मी मोठा वाचक आहे, मी तर लेखक समजतच नाही, मी एक वाचकांचा वाचक आहे असा. आणि हे वाचन करत असताना माझ्या लक्षात आलं की मराठी आता आपल्याला नेली पाहिजे, लोकांना पोचली पाहिजे. आणि खेड्यामध्ये खेड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की खूप लोकांना करिअर आहे, करिअर झालेलं आहे गरिबीतून, पण त्याचं लिखाण नाही. म्हणून मी दोन हजार सतराला एक पुस्तक सुरुवात केली, दौशाट नाव आहे त्याचं, शून्यापासून एस पीपर्यंत. त्याचं टायटल आहे शून्यापासून एस पीपर्यंत. म्हणजे मी शॉर्टमध्ये सांगतो की माझं ते कुटुंब होतं, शेतमजूर होते, आठ भावंड होती, अठरा विश्वदारिद्र्य, सकाळ संध्याकाळ जेवण न करता दुसऱ्या शेतात राबायचं, परत शिकायचं आणि शिकून झाल्यानंतर संध्याकाळी परत आणि कामाला जायचं. मी असं करत करत घरामध्ये सहा M B B S doctor, तिघं एम डी डॉक्टर, एक सर्जन, दोन फार्मासिस्ट. आणि माझं लग्न झाल्यानंतर मी काय ठरवलं की महिला ही अतिशय आपला महत्त्वाचा घटक आहे, जीवनाचा अविभाज्य घटक आहे. किंवा आईला जसे माझ्या हाल भोगावे लागले तसे माझ्या पत्नीला भोगू लागा नाही. म्हणजे सेकंड इयर बी कॉमला असलेल्या मुलीशी मी लग्न केलं आणि तिला सांगितलं की मी असं असं आहे की मी हे नोकरी करतो, तर तुला एम पी सीचा अभ्यास करून उभं राहावं लागेल. मग ते प्रचंड अभ्यास केला साडेतीन वर्ष आणि तिसऱ्या ॲटममध्ये ते डायरेक्ट डी वाय एस P झाले. एक मुलगी झाल्यानंतर, हां मग एक मुलगी झाल्यानंतर एक डी वाय एस पी झाले. मग त्याच्या माध्यमातून मी लेक्चर्स घेतो फुकट, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे, मराठा टक्का यू पी सीत कसा वाढला पाहिजे आणि मराठी माणसाला आपल्याला कसा अजून मिळाला पाहिजे. मग हे सगळं झालं. माझ्या पत्नीपासून मी सुरुवात केली, म्हणजे महात्मा फुलेंनी वगैरे घरापासून थोडीफार केली होती, तसं आपली आता तीच थोडी गरज आहे. मग माझी पत्नी उभी राहिली, मी आणि माझी पत्नी शनिवार रविवारी मोफत लेक्चर्स घेतो हायस्कूल कॉलेजवरती जाऊन. नंतर मी काय केलं, ते माझं पूर्ण दौशाट झालं, राजहंसनं पब्लिश केलं, प्रचंड गाजले, त्याला अठ्ठावीस पुरस्कार मिळाले नॉनस्टॉप, एवढे पुरस्कारच नाही मिळाले कुठं. आणि सांडू ब्रदरचा अजून मला एक एकोणतीसवा काल जाहीर झाला आहे एक, मग तो झाला की त्याची आवृत्ती आली. मग नंतर मी पासष्ट कविता लिहिल्या चांगल्या जीवनात, जमीन, माती, माणूस आणि सगळं, याच्यावरती पासष्ट कविता लिहिल्या. त्या सकाळ प्रकाशननं त्या कविता माझ्या पब्लिश केल्या, तो आल्या. आणि आता माझ्याकडं हस्तलिखित पाच कादंबरीचा आहे.